महिलांविषयी रंग आणि सौंदर्याशी संबंधित भेदभाव हा अनेक पिढ्यांपासून अस्तित्वात असलेला सामाजिक विषय आहे, जो आजही अनेक ठिकाणी पाहायला मिळतो. सौंदर्याचे परिमाण म्हणजे रंग, शरीराची रचना आणि सांस्कृतिक अपेक्षांवर आधारित ठरवली गेली आहे. विशेषतः महिलांच्या संदर्भात गोऱ्या त्वचेला सौंदर्याचे प्रतीक मानले जाते, तर गहूवर्णीय आणि सावळ्या रंगाच्या महिलांना अनेक वेळा कमी महत्त्व दिले जाते. ही धारणा केवळ सामाजिकच नाही, तर व्यवसाय, वैयक्तिक संबंध आणि विवाह संस्थांवरही मोठ्या प्रमाणात प्रभाव टाकते. टीव्ही, चित्रपट आणि जाहिरातीमध्ये गोऱ्या रंगाच्या महिलांना आकर्षक दाखवण्याचा प्रघात हा दिसून येतो. सौंदर्य प्रसाधनाच्या जाहिरातीमध्ये फेअरनेस क्रीम आणि गोरेपणाचे महत्त्व अधोरेखित केले जाते, ज्यामुळे सावळ्या महिलांवर असुरक्षिततेची भावना निर्माण होते. यामुळे त्यांच्या आत्मविश्वासावर नकारात्मक परिणाम होतो. फक्त भारतातच नाही, तर जगभरात गोऱ्या रंगाच्या लोकांना अनेकदा प्राधान्य दिले जाते. त्यामुळे सावळ्या आणि गडद रंगाच्या महिलांना कमी आत्मसन्मानाचा सामना करावा लागतो. सौंदर्याशी संबंधित भेदभाव देखील प्रचलित आहे. सौंदर्याच्या कृत्रिम परिभाषेमध्ये सडपातळ शरीर, चमकदार त्वचा आणि ठराविक गोष्टींना आदर्श मानले जाते. त्यामुळे अनेक महिलांवर सुंदर दिसण्यासाठी सतत दबाव असतो. परिणामी अनेक महिला सौंदर्य प्रसाधने, कॉस्मेटिक सर्जरी किंवा कठोर डाएटचा अवलंब करतात. हे भेदभाव स्त्रियांना त्यांच्या नैसर्गिक सौंदर्याबद्दल कमी महत्त्व देण्यास प्रवृत्त करतात. या समस्यांचे मूळ समाजातील रूढिवादी विचारसरणी. सांस्कृतिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या गोऱ्या रंगाला प्रगती, संपत्ती आणि शुद्धीचे प्रतीक मानले गेले, तर सावळ्या रंगाला श्रमिक वर्गाशी जोडले गेले. विशेषतः विवाहप्रसंगी सावळ्या रंगाच्या महिलांना अनेकदा नकारात्मक अनुभव येतात. त्यांना गोरेपणासाठी क्रीम वापरण्याचा सल्ला दिला जातो किंवा त्यांच्या रंगावरून त्यांना कमी सुंदर मानले जाते. परंतु या समस्येवर मात करण्यासाठी जागरूकता वाढवणे आवश्यक आहे. सौंदर्य हे विविध प्रकारचे असते आणि त्याची व्याख्या कोणत्याही रंगावर किंवा शरीराच्या आकारावर आधारित नसते. या समस्येचा सामना करण्यासाठी शिक्षण आणि वैचारिक बदल हे गरजेचे आहेत. महिलांना त्यांच्या नैसर्गिक सौंदर्याची जाणीव करून देणे आणि आत्मविश्वास निर्माण करणे हाच या भेदभावाला संपवण्याचा एकमेव मार्ग आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले महिला विश्व.